आज चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा आणि पाडव्याचा दिवस म्हणजेच आपण आपला मराठी नवीन वर्ष म्हणून साजरे करतो. दरवर्षी 1 जानेवारी तर करतोच आपण, पण आपलं जे मराठी नवीन वर्ष आहे त्याची सुरुवात आजपासूनच होते. आणि गुढीपाडवा हा सण आपण खूप पुरातन काळापासून चालवत आलेलो आहोत आणि आम्ही पण दरवर्षी गुढी उभारतो, यावर्षी उभारत आहात. आपले सण, त्याचं महत्त्व आपल्या मुलांना पण कळालं पाहिजे असं माझ्या आईवडिलांना वाटायचं. आणि आता इतकं आईपप्पांना आणि सर्वांनाच वाटतं आपल्या मुलांना माहिती पाहिजे. तसंच माझं पण छोटं बाळ आहे, माझी मुलगी. मला पण वाटतं तिला देखील आपले सगळे जुने सण उत्सव माहिती झाले पाहिजे, त्याचं महत्त्व आणि आपण त्या सणाला काय काय करतो सगळ्या गोष्टी. तर आम्ही पूर्ण तयारी केली, तिला पण सोबत घेतलं, तिला पण नवीन कपडे घातले, छानपैकी तयार केलं, गुढीला हार घातला, साडी घातली आणि तांब्या लावला, सगळं आपण जसं गुढी उभारतो सगळं गुढीची तयारी केली. आणि लिंबाचं जे फुलं असतात, कडुलिंबाचे वरचे छोटे छोटे फुलं, त्याच्यामध्ये गूळ चिंच घालून त्याचे पण प्रसाद बनवला. छानपैकी रांगोळी काढली होती. मी सकाळी लवकर उठूनच खूप सगळं आवरलं होतं. पुरणाचं पुरण ते सगळं तयार करून ठेवलं होतं, घरी पाहुणे येणार होते त्यामुळे. आणि बघा पुन्हा नंतर आम्ही दिवसभर काय नाही गुढी वगैरे केली, पाहुण्यांचा पाहुणचार केला. त्यानंतर निघालो बडा हनुमान मंदिरात दर्शन करायला. तिथं पण नारळ फोडा म्हणला आज, त्यामुळं गेलो होतो. लक्ष्मी झोपली होती, तिला झोपेतून उठवलं, त्यामुळे ती अशी थोडी सुकलेली दिसतीये, पण तिला बाहेर जायचं म्हणलं खूप आनंद वाटतो, तर ती पण मस्त आनंदाने बसली होती. नंतर आम्ही मंदिरात गेलो, खूप छान वाटलं. हे बघा, हे बडा हनुमान आहेत, हे बजरंगबलीची मूर्ती खूप मोठी आहे.
करो करो जय करो.
आता इथे प्रत्येक देवाच्या मूर्त्या होत्या, तर आमचं पिल्लू सर्वच देवांच्या बारीबारीने पाया पडत होती आणि पाया पडलं की लगेच मम्मा प्रसाद, दादी प्रसाद, मग <laughs> प्रत्येकाकडं पाया पडायची आणि लगेच प्रसाद घ्यायला यायची. मग तिला नारळ आणि आपला पाडवा असल्यामुळं तिथं हार पण खूप सारे वाहिलेले होते, मग नारळ हार असं खायला दिलं. मग रस्त्याने तर तिने तेच खात हात सगळे चिकट करून घेतले, पण तिला पण खूप मजा आली आणि आम्हालाही खूप फ्रेश वाटलं बाहेर जाऊन. दिवसभर सण साजरा केला आणि संध्याकाळी देवाचं दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आई पप्पा शेतामध्ये गेले होते आणि त्यांना हे सशाचं पिल्लू सापडलं.
इथं आलं की यायला की पायात.
त्याची आई जवळ नव्हती, पण मग तिथं काही प्राण्याची शिकार होऊन जाऊ नये तो, त्यामुळे त्याला आई पप्पांनी घरी आणलं. लक्ष्मी पण खुश होईल म्हणून. आणि मग तिला पण दाखवलं. मग त्याने दिवसभर काही खाल्लं पिल्लं नव्हतं, मग त्याला थोडंसं दूध दिलं ड्रॉपरने, त्याने ते पिलं. मग त्यानंतर त्याला छान वाटलं, मग तो छान उड्या मारू लागला. पण त्याची सुरक्षेची काळजी घेतली, त्याला पिंजऱ्यामध्ये बंद ठेवलं, कारण मांजर येऊन त्याला काही शिकार करेल त्याच्यामुळं.
नंतर त्याचं रात्रभर बघितलं, सकाळी पण त्याची देखभाल केली आणि तो पण खूप क्यूट होता, शांत बसलेला होता.
प्यायलंय आता.
त्याला पण वाईट वाटत होतं आईपासून दूर गेल्यामुळं, तरी
चोकायलंय. <laughs>
आहे दातात लाल आहे.
पण त्याची काळजी घेतली.
हा.
आणि लक्ष्मीला पण खूप आनंद झाला. तिथं त्याला किस करत होती, त्याला दूध दे दूध दे, पण तिला नाही करू दिलं. कसं प्राण्यांचं काय माहीत नसतं कसे आहे त्यांच्या केसावर वगैरे. पण छानपैकी आम्ही त्याला सांभाळलं. आणि दुसऱ्या दिवशी पप्पा म्हणले नको आता याला आपण सांभाळायला, त्याला आपण त्याच्या आईजवळ, आई सापडेल किंवा काही होईल, पण आपल्याकडून त्याचं व्यवस्थित संगोपन होणार नाही, तर त्याला परत वापस शेतामध्ये सोडण्यासाठी ते घेऊन गेले.
मला त्याच्यात ते भाकरीचं हे पण आलं ना अंश
आता हे बघा माझं पिल्लू कसं
हा,
उठले
बघतंय गोंडस, त्याला खूप आश्चर्य आणि खूप नवल वाटायला की रॅबिट कसं असते, रॅबिट कसं असते.
खायला ते.
मग तिने पण ते बघितलं, ते छानपैकी मस्त दूध पित होतं, कारण त्याला दिवसभराची खूप भूक लागली होती. ते सकाळी 10-11 वाजता त्यांना सापडलं होतं आणि त्यांनी खूप वाट बघितली त्याची आई येईल घेऊन जाईल, पण त्याची आई पण आली नाही.
लास्ट मुश्किल क्या हुआ?
मग त्यामुळं
ए,
हाँ, नहीं,
ते त्याला घेऊन आले घरी.
किस नहीं करते उसको.
डर्टी है, किस नहीं होता इसका, डर्टी।
सशाच्या बेबीला आम्ही असं पिंजऱ्यामध्ये बंद ठेवलं होतं. एक शेतामध्ये पिंजरा होता, तोच आणला होता, कारण त्याला थोडंसं मोकळं वाटावं म्हणून बाहेर त्याला पिंजऱ्यात ठेवलं. पिंजऱ्यात ठेवलं कारण आता मांजर येते इकडून तिकडून आणि ते छोटंसं बाळ आहे, मग अटॅक करेल त्याच्यावर, त्यामुळं ते सुरक्षित राहावं, त्याच्यामुळं आम्ही त्याला पिंजऱ्यात ठेवलं. आणि आमचं पिल्लू उठलं की लगेच रॅबिट बेबी रॅबिट बेबी म्हणून ना त्याच्याजवळ गेली आणि लगेच त्याला घेऊन बसली जवळ. थोडीशी गडबड, ती घाबरती त्याने इकडे तिकडे हातपाय मारल्यावर, पण तिला पण खूप छान वाटत होतं कोणीतरी आलं आपल्यासोबत खेळायला.
हा, ते बाहेर जायचं निघायचंय जरा.
मग मस्त त्याच्यासोबत खेळली आणि <laughs> सर्वांना सांगत होती माझा बेबी आलाय, बेबी आलाय, मी दीदी आहे, मी मम्मी आहे. लहान बाळांचा काय एवढाच आनंद असतो, पण त्याला सांभाळणं म्हणजे खूप अवघड होतं ना, त्याचं संगोपन करणं. बघा कसं झोपलं आता. त्याला सकाळी सकाळीच पप्पांनी एकदा दूध दिलं, त्याच्यामुळे आता शांत झालं पोट त्याचं, त्याच्यामुळे निवांत आराम करतंय. पण आता थोड्या वेळाचाच मेहमान आहे हा पण. आई पप्पा आता निघतील शेतात, तर ते घेऊन जातील त्यांच्यासोबत त्याला. बघा त्याला थोडा वेळ बाहेर सोडलं कारण थोडंसं मोकळं वाटावं त्याला.
<laughs> देखो भाग गया,
आणि आम्ही होतो तिथंच थांबलेलो कारण त्याच्यावर लक्ष ठेवायला.
भाग रहा है.
त्याला सोडलं की तो कावरा बावरा होऊन इकडे तिकडे पळायला लागला आणि स्वतःला लपण्यासाठी जागा शोधत होता.
इधर देखो, ये देखो,
त्यानंतर इकडं तिकडं इकडं तिकडं फिरल्यानंतर खूप मुश्किल ना त्याला आम्ही त्याच्या पाठीमागं सगळ्यांचा आरडाओरडा, लहान बाळाचा पण आरडाओरडा.
प्यार करो, प्यार करो, भाग रहा है.
त्याला वाटलं की मी कुठं येऊन फसलो आणि काय झालंय. त्याला जागा शोधत होता कोपऱ्यामध्ये कुठंतरी.
बघ बघ कसं पळत आहे, बघ बघ.
मग त्याला एक तिकडं जाऊन कोपऱ्यामध्ये एका कुंडीच्या पाठीमागं बाजूला एकदम थंड ह्याच्यामध्ये झाडाच्या पाठीमागं जाऊन बसला. पण खूप क्यूट आहे, खूप छोटूसा आहे. त्याची खूप काळजी वाटत होती. खूप आईला मिस करत असेल, त्याच्या आणखी कोणी फॅमिली मेंबर्स असतील सगळ्यांना मिस करत असेल. पण आता त्याला वापस सोडल्यावर देखो भाग गया,
देवकरू मिळून जावे त्याची आई आणि सगळे.
भाग रहा है.
कळप
इधर देखो, ये
आई पप्पांना आजच
त्याचा जो असतो तो,
देखो,
शेतामध्ये छान छोटंसं एक सशाचं पिल्लू मिळालं.
त्यामुळे तो हॅपी होईल.
देखो.
कारण आपल्यापाशी राहून तर त्याला एकतर आपल्याला त्याचं संगोपन करणं खूप अवघड आहे, त्याचं खाणं पिणं आणि पुन्हा
त्यांनी त्याच्या आईला खूप शोधलं, पण त्याची आई काय तिथं मिळाली नाही आणि मग ते कोणत्या प्राण्याचा शिकार होऊ नये म्हणून त्यांनी ते घरी घेऊन आले. लक्ष्मीने त्याला बघितलं, खूप खुश झाली ती, खूप आनंदी झाली.
आपण लेकराच्या खुशीसाठी करतो. लेकराने एक दिवस बघितलं बस झालं.
ती एकदम सशाला त्याच्या लहान भावासारखंच ट्रीट करत होती.
आता त्याला त्याचं जेवण वगैरे ते सगळं जे नैसर्गिक आहे ते त्याचं त्याचं जीवन जगल.
त्याला दूध पाजायला द्यायचं, खेळायचं, बिलकुल पण घाबरली नाही. तर आम्ही ना शेतामध्ये एक पिंजरा होता, त्याच्यामध्ये ठेवलं, म्हणजे मांजरीपासून वाचावं.
अशा प्रकारे आजचा ब्लॉग होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच LIKE, SHARE, SUBSCRIBE करा.
खूप छोटंसं पिल्लू आहे, बघा किती छान आहे, किती क्यूट आहे.